नमस्कार, लक्षवेध कार्यक्रमात आपल्या सर्व प्रेक्षकांचं मी शिल्पा मनपूर्वक स्वागत करते. आजकाल आपण सर्वत्र पंचकर्माविषयी ऐकतो, वृत्तपत्रात वाचतो, आयुर्वेद तज्ज्ञाकडूनही ऐकतो की पंचकर्म करून घ्या, पंचकर्माने सर्वच आजार बरा होतो. परंतु सर्वसामान्यांच्या मनात अशावेळी प्रश्न उठतो की सर्वच आजार या पंचकर्माने बरे कसे होतील? सर्व डॉक्टर मंडळी ही पंचकर्म म्हणजे काय व कोणत्या आजारात काय पंचकर्म करावे इतकंच सांगतात. तर पंचकर्मामुळे शरीरात नेमके कोणते व कसे बदल होतात याबद्दल समजले तर लोकांचा पंचकर्मावरील विश्वास वाढेल आणि ते स्वतःहून पंचकर्म ही थेरपी करण्यास तयार होतील. पंचकर्माने आजार बरे कसे होतात याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या या कार्यक्रमाद्वारे. आणि आजचा आपला विषय आहे पंचकर्म आयुर्वेदिक उपचार. यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत R.A. Poddar आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या प्राध्यापक डॉक्टर शीतल गणेशलालजी लोढा यांच्याकडून. विषयाला सुरुवात करण्याआधी डॉक्टरांची थोडक्यात परिचय करून घेऊयात. डॉक्टरांनी मेडिकलचे शिक्षण BAMS हे शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नांदेड येथून पूर्ण केले आहे. तर पंचकर्म या विषयात पदव्युत्तर शिक्षण श्री आयुर्वेद महाविद्यालय नागपूर येथून संपादित केलेले आहे. आतापर्यंत 25 रिसर्च पेपर्स आयुर्वेदिक आंतरराष्ट्रीय जर्नल आणि एक रिसर्च पेपर आयुर्वेदाचे राष्ट्रीय जर्नल प्रकाशित केले आहे. तसेच विविध व्याख्यान, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात पेपर प्रेझेंटेशन करण्यात त्यांचा हातखंडा आहे आणि विविध समितीचे त्या सदस्यसुद्धा आहेत. डॉक्टर शीतल लोढा ह्या गेल्या 17 वर्षापासून पंचकर्म department R.A. Poddar Ayurvedic medical college, Worli, Mumbai येथे सहयोगी प्राध्यापक म्हणून सध्या त्या कार्यरत आहेत. नमस्कार डॉक्टर. तुम्हाला सुद्धा आमच्या या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर आम्ही दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधून आमच्या या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. त्यासाठी आमचा ध्वनी क्रमांक आहे 9082839038. खरं तर आयुर्वेदातील उपचार पद्धतीमध्ये वनस्पतीजन्य औषधी, आहारविषयक नियम, व्यायामाचे विविध प्रकार असे अनेक माहिती जाणून घेण्याची फार उत्सुकता आहे. पण सर्वात पहिले पंचकर्म म्हणजे काय, ते कधी आणि कशासाठी करतात, पंचकर्म चिकित्सा पद्धती याविषयी जाणून घ्यायला आवडेल. काय सांगाल?
पंचकर्म ही आयुर्वेदातली एक शाखा आहे, म्हणजे एक चिकित्सा पद्धती आहे. शब्दशः अर्थ घेतला तर पंच म्हणजे पाच आणि कर्मे म्हणजे विविध कर्मे, क्रिया. पण पंचकर्मात फक्त पाचच क्रिया आहेत असं काही नाही आहे.
हां हां
पंचकर्मात विविध कर्मे सांगितलेली आहेत. तर पंचकर्म ही आयुर्वेदातील एक चिकित्सा पद्धती आहे महत्त्वाचं.
ओके. आयुर्वेदातील सिद्धांत आणि औषध आधुनिक विज्ञानाच्या क्लिनिकल ट्रायल्स या पद्धतीनुसार तपासल्या जात नाहीत. त्यामुळे आयुर्वेदाची विश्वसनीयता वाढण्यासाठी प्रत्यक्ष वैद्यकीय चाचण्या झाल्या पाहिजे, जेणेकरून आयुर्वेदावरील विश्वास लोकांचा दृढ होईल असं वाटतं का?
हो, नक्कीच असं वाटतं. आजकाल कसं आहे, प्रत्येक विषयामध्ये, आयुर्वेदाच्या प्रत्येक विषयामध्ये MD सुरू झालेला आहे.
हं. हां. हां, हां.
त्याच्यामुळे आमच्याकडे बऱ्याच लोकांचे ॲडमिशन्स होतात आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना 3-3 वर्ष वेगवेगळे क्लिनिकल ट्रायल्स देतो आणि मॉडर्नचं जे काही हिमॅटॉलॉजिकल किंवा रेडिओलॉजिकल त्यांचे जे पॅरामीटर्स आहेत त्याच्यावर आपण आता प्रत्येक सिद्धांत, प्रत्येक उपचार पद्धती तपासून बघितली जात आहे.
हां, हां. हं. हं, हं, हं. हां, हां, हां. Okay, okay. पण असं पंचकर्माद्वारे शुद्धीकरण करून नंतर औषध उपचार केल्यास कायमचा आजार बरा होऊ शकतो का?
हो, बरेच आजार आपण बरे करू शकतो.
हां.
ते प्रत्येक आजाराच्या कोणत्या स्टेजमध्ये तो आजार आहे यावर ते डिपेंड आहे.
ओके. पण पंचकर्माचे फायदे आणि नुकसान याविषयी आपण काय सांगू शकाल?
पंचकर्माचे अनेक फायदे आहेत.
हं, हं.
जसं की पंचकर्मामध्ये आपण बघतो की एक मेन प्रक्रिया जी आहे ती शरीर शोधनाची प्रक्रिया आहे.
हं. हं, हं. हां, हां.
शरीर शोधनामध्ये काय होतं की आपण बॉडीमध्ये किंवा शरीरामध्ये जे काही विविध घटक आहेत, अनावश्यक घटक आहेत, ते आपण बॉडीतून वेगवेगळ्या वमन विरेचनासारख्या प्रक्रिया करून बाहेर काढले जातात.
हं, हं. हां, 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 हां.
त्यामुळे होणारे जे भविष्यात होणारे जे व्याधी आहेत ते होत नाहीत किंवा कमी प्रमाणात होतात.
हां, हां.
दुसरी गोष्ट अशी आहे की शरीर शोधनासोबतच पंचकर्माचा फायदा असा आहे की त्याच्यामुळे वार्धक्य जे म्हणतो, म्हातारपण हे उशिरा येतं.
ओके. हं, हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
पंचकर्माचा फायदा केसांवर, त्वचेवर, सगळ्याच विकारांवर आहे.
हां, हां.
पंचकर्माने सांधेदुखी वगैरे सुद्धा कमी होऊ शकते.
पण या पंचकर्माची प्रक्रिया कशी केली जाते?
पंचकर्माची प्रक्रिया हे एक असं समजून घ्या की ते एक ऑपरेशनसारखं असतं.
हां, हां, हां.
ऑपरेशनमध्ये जसं प्री ऑपरेटिव्ह, ऑपरेटिव्ह आणि पोस्ट ऑपरेटिव्ह अशा प्रोसिजर्स असतात, तसं आमचं प्रत्येक कर्म हे पूर्वकर्म, प्रधान कर्म आणि पश्चात कर्म यात विभागलेलं असतं.
हं, हं, हं. हां, हां. हां, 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 हां.
पूर्वकर्मामध्ये आपण पहिले रुग्णांना काही औषधी देतो.
हं, हं.
त्या औषधींनी त्याचं जे काही पचनशक्ती आहे आणि पोट साफ होण्याची जी पद्धती आहे ती ठीक करतो.
हां, हां.
नंतर आपण पेशंटला स्नेहन स्वेदन देतो, म्हणजे एक मसाज थेरपी देतो, एक सुडेशन स्वेदनाची थेरपी देतो.
ओके. हां, हां, हां. हां, हां.
प्रधान कर्मामध्ये आपण विविध औषधी देतो रुग्णांना, त्याच्याद्वारे एक तर उलटीद्वारे किंवा संडासद्वारे पेशंटचं पोट साफ करतो.
हां, हां.
आणि पश्चात कर्मामध्ये आपण खाण्यापिण्याचे विविध नियम सांगितलेले असतात.
हां, हां, हां. Okay, okay. बरं, पंचकर्माद्वारे असे कोणते कोणते आजार लवकर बरे होतात किंवा रिलीफ पटकन मिळू शकतं, याविषयी आपण काय सांगाल?
पंचकर्माद्वारे बरेच रोग आपण करू शकतो, नीट करू शकतो.
हं. हं.
फक्त ते त्या रोगाच्या स्टेजवर अवलंबून आहे.
हं, हं. हां.
जसं की समजा आता एक्झाम्पल देते की सर्वायकल स्पॉन्डिलोसिस आहे किंवा लुंबार स्पॉन्डिलोसिस आहे, ज्याला आपण मानेचा आजार म्हणतो किंवा कमरेचा आजार म्हणतो.
हां, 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 हां. हां.
या आजारांमध्ये आपण स्टेजनुसार त्यांना ट्रीटमेंट देतो. जर ते फर्स्ट अँड सेकंड स्टेजमध्ये असेल तर रुग्णाला पूर्ण आराम मिळतो, पण जर थर्ड स्टेजमध्ये असेल तर रुग्णांना आपल्या औषधांसोबत ॲलोपॅथीची पण औषधं घ्यावी लागतात.
हां, हां, हां. हां, हां. डॉक्टर, आपण आता स्पॉन्डिलिसिस याविषयी बोलला आहात.
डिटॉक्सिफिकेशन आणि कायाकल्प चिकित्साविषयी जाणून घेणार आहोत. याचे फायदे काय आहेत आणि काय प्रक्रिया आहे याची?
डिटॉक्सिफिकेशन म्हणजे शरीरातल्या अनावश्यक घटक शरीराच्या बाहेर काढणं आणि शरीराला डिटॉक्स म्हणजे पूर्ण अनावश्यक घटकांपासून मुक्त करणं.
हां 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 ओके.
डिटॉक्स चिकित्सेचा फायदा असा आहे की याच्यामध्ये अनावश्यक घटक शरीराच्या बाहेर काढल्यामुळे व्याधी कमी होतात, भविष्यात होणारे व्याधी कमी होतात किंवा ते होत नाहीत.
हां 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 हं, हं, हं.
आणि कायाकल्पाचा अर्थ असा
हां हां.
आहे की कायाकल्प ही सौंदर्य चिकित्सा आहे.
अच्छा.
कायाकल्प आपण कायाकल्पांमध्ये मेनली स्किनची, त्वचेची आणि केसांचं आरोग्य कसं राखावं याबद्दल सांगितलेलं असतं.
हां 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 हां.
आणि त्या अनुषंगाने कायाकल्प म्हणजे आजकाल लोक असे घेतात की कायाकल्प म्हणजे आपलं जे काही तारुण्य ते चिरकाळ टिकवणं.
हं, हं, हं. पण या पंचकर्मातील मुख्य प्रक्रियेबाबत आपण प्रेक्षकांना काय सांगाल?
पंचकर्मातल्या ज्या प्रक्रिया आहेत त्या अत्यंत सेफ आहेत, त्याची बिलकुल भीती बाळगण्याची गरज नाही आहे.
हां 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 हां
फक्त ते तज्ज्ञ जे काही आहेत पंचकर्मात त्यांच्याकडून करून घेणं आवश्यक आहे.
हां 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 हां.
पंचकर्मातल्या क्रिया त्या म्हणजे एका ऑपरेटिव्हसारखं त्याला काळजीपूर्वक केलं जातं.
हं, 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 हं. आता थोड्या वेळापूर्वी आपण स्पॉन्डिलिसिस विषयी बोलला आहात, तर मानेच्या, कमरेच्या किंवा टोंगळ्याच्या शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांनी पंचकर्म थेरपी करावी का?
100% करावी, कारण की फक्त आपली जिथे काही जॉईंट रिप्लेसमेंट झालं आहे तिथे चिकित्सा पंचकर्माची होते असं बिलकुलच नाही आहे.
हां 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 हां
कारण पंचकर्म हे सर्वांगाची चिकित्सा आहे, पूर्ण अंगाची चिकित्सा आहे. त्याच्यामध्ये आपण वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण, शिरोधारा, शिरोबस्ती असे अनेक उपचार करू शकतो.
हां हां
फक्त काय आहे की जिथे जॉईंट रिप्लेसमेंट झालेलं आहे तिथे आपल्याला स्नेहन आणि स्वेदन ही प्रक्रिया करताना थोडासं काळजीपूर्वक करावी लागते.
हं, हं. हां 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 हां
फक्त तिथे त्या जॉईंटवर म्हणजे जॉईंट रिप्लेसमेंट असल्यामुळे तिथलचे जे मसल्स आहेत किंवा रक्तप्रवाह सुधारण्यासाठी आपल्याला कटीबस्ती, जानुबस्ती अशा विविध पंचकर्म चिकित्सेचा फायदा होतो.
हां. पण आता आपण मणक्यांच्या विषयी बोललात, तर जर मणक्यांची किंवा इतर आजारावर शस्त्रक्रिया न करता कायमस्वरूपी पंचकर्माद्वारे ती व्यक्ती बरी होऊ शकते का?
हो, नक्कीच बरी होऊ शकते.
हं, हं.
फक्त मी जसं आधी सांगितलं की रोग्याच्या स्टेजवर डिपेंड आहे की त्याला जो व्याधी आहे तो कोणत्या स्टेजमध्ये.
हं. हां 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 हां
जर समजा आता सर्वायकल आणि लुंबा स्पॉन्डिलोसिस तुम्ही घेतलं, ते जर थर्ड स्टेजमध्ये आहे, रुग्णाला जर मलमूत्रावर कंट्रोल नाही आहे किंवा मग त्याला अतिशय मुंग्या येत आहेत, हातापायाला मुंग्या येत आहेत, दिवसभर चक्कर येते आहे, त्याची हातापायाची पूर्ण ताकद गेलेली आहे, जर अशी कंडिशन असेल तर मात्र ऑपरेटिव्हशिवाय पर्याय राहत नाही.
हां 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 हां. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
पण जर फर्स्ट सेकंड स्टेजमध्ये पेशंट असेल तर पंचकर्माने पूर्णपणे फायदा होतो.
हं, हं. हं, हं. पण मग या अशा पंचकर्माने स्पॉन्डिलिसिसवर, मणक्याच्या आजारावर कोणत्या कोणत्या मसाज थेरपी करता येऊ शकते? ज्यांना सर्वायकल स्पॉन्डिलिसिस असेल तर या थेरपीने त्यांना रिलीफ मिळू शकते का?
बरोबर.
नक्कीच रिलीफ मिळू शकतो. पंचकर्मामध्ये जेव्हा आपण विविध औषधी तेल घेऊन रुग्णाच्या शरीरावर वेगवेगळ्या दिशेने मसाज करतो, त्याला अभ्यंग असे म्हणतात, त्याचा फायदा होऊ शकतो.
हां हां. ओके.
सेकंड ट्रीटमेंट ही आहे की आपण रुग्णावर विविध औषधी तेलाच्या धारा सोडल्या जातो, ज्याला केरलामध्ये पिशिंचिल म्हणतात, आपल्याकडे त्याला सर्वांगधारा म्हणतात, त्याचाही फायदा होतो.
ओके. अच्छा. हां हां हां. हां.
तिसरी चिकित्सा अशी आहे की आपण विविध औषधी चूर्ण रुग्णाच्या शरीरावर वेगवेगळ्या दिशेने चोळतो, घासतो, घर्षण करतो, त्याला उद्वर्तन असे म्हणतात.
हां. हां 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 हां.
ह्या तीन मसाज थेरपी आपण करू शकतो.
ओके. हां हां.
प्लस आपण ह्याच्यासोबत आपल्याला स्वेदन, सुडेशन थेरपी पण करावी लागते, ज्याच्यामध्ये आपण विविध औषधांचे जी काही औषधी वनस्पती आहेत त्याचे पानं किंवा त्याचं पानांचा कल्क करून आपण त्याची पोटली बांधून तो रुग्णाच्या शरीरावर त्यांनी शेक देतो, त्याला कल्क पोटली किंवा पत्र पोटली म्हणतात.
हां हां. हं, हं. ओके. हां.
किंवा सेकंड स्टेज आपण भात, दूध, विविध औषधी यांची पोटली करून ती रुग्णाच्या शरीरावर शेक देतो त्याला पत्र पोटली म्हणतात.
हां हां. हं, हं.
किंवा विविध वनस्पती ज्या असतात, औषधी वनस्पती, त्याची वाफ तयार करतो आणि त्या वाफेने आपण रुग्णाच्या शरीराला शेक देतो, त्याला नाडीस्वेद किंवा पेटीस्वेद म्हणतात.
हं, हं. हं, हं. ओके.
अशा ह्या भरपूर ट्रीटमेंट आहेत.
हां हां.
याच्याशिवाय काही बाह्य ट्रीटमेंट पण आहेत, जसं की कटीबस्ती, जानूबस्ती, मन्याबस्ती.
हां हां. हां हां हां.
यामध्ये आपण रुग्णाच्या शरीरावर त्या त्या विशिष्ट भागावर विविध इन्स्ट्रुमेंटच्या साह्याने एक विशिष्ट तेल काही काळापर्यंत त्या शरीरावर ठेवतो, त्याला बाह्यबस्ती असे म्हणतात.
हां हां. हां हां. ओके. ओके डॉक्टर, आता आपण कटिबस्ती आणि याविषयी आपण बोललाच आहेत आणि नस्य याविषयी पण बोललात, तर नस्य म्हणजे काय आणि या नस्यांचा फायदा कोणकोणत्या आजारावर होऊ शकतो, काय सांगाल?
नस्य म्हणजे की औषधी वनस्पती चे काढे किंवा तेल किंवा तूप नाकाद्वारे शरीरात सोडणे, याला नस्य असे म्हणतात.
हं, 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 हं. ओके. हां हां.
नस्य म्हणजे नासिकेच्या साह्याने जी काही प्रक्रिया केली जाते त्याला नस्य असे म्हणतात.
हां हां. हं, हं.
नस्याचे फायदे जे आहेत ते आयुर्वेदामध्ये जे काही आपल्या खांद्याच्या वरचे डिसिजेस आहेत, व्याधी आहेत, त्यामध्ये सांगितलेलं आहे.
हं, हं. हं.
एक्झाम्पल आत्ता आपण घेतलंच होतं की सर्वायकल स्पॉन्डिलोसिसमध्ये त्याचा फायदा होतो, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस सूज असेल तर त्याचा फायदा होतो, किंवा सर्वायकल स्पॉन्डिलायसिस झीज असेल तर त्याचा फायदा होतो, किंवा केसांचे काही विकार असतील जसे केस गळणे, केस पांढरे होणे, डोळ्यांचे विविध विकार असतात, त्याच्यामध्ये नस्याचा फायदा होऊ शकतो.
हां हां. हां हां. हां हां. हं, हं. हं, हं. खरं तर पंचकर्म आणि आयुर्वेदिक उपचार याविषयी भरपूर प्रश्न विचारायचे आहेत, पण आता वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तोपर्यंत पाहत रहा लक्षवेध. लक्षवेध कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत आर.ए. पोद्दार आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या प्राध्यापक डॉक्टर शितल लोढा. डॉक्टर, मणक्यांचे आजार हे मागे पुढे सर्वांनाच उद्भवतात, याचे कारण व्यायामाचा अभाव, आजची जीवनशैली असं काही असू शकतं का?
ते एक कारण आहेच. दुसरं गोष्ट म्हणजे आपण कंटिन्युअस बसून राहतो, ACमध्ये वर्क करतो, तिसरी गोष्ट म्हणजे विविध मानेवर विविध वजन उचलतो, कमरेवर पाठीवर विविध वजन उचलतो, वेगवेगळ्या पद्धतीने वेडेवाकडे वाकत राहतो. ह्या सगळ्यांचा परिणाम आपल्या मणक्यांवर होतो आहे आणि त्याच्यामुळे सर्वायकल लुंबार स्पॉन्डिलोसिसचे पेशंट सध्या वाढताना दिसत आहेत.
हां, हां. हां, हां. हां, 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 हां. नक्कीच डॉक्टर, पण पंचकर्माचे किती प्रकार आहेत आणि पंचकर्म हे किती दिवसासाठी घ्यावं याविषयी आपण काय सांगाल?
पंचकर्माचे जसं सांगितलं की केवळ 5च नाही तर अनेक प्रकार आहेत, पण वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण ह्या 5 मेन प्रक्रिया आहेत.
हां. हं. हं, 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 हं.
याशिवाय स्नेहन आणि स्वेदन हे पूर्वकर्म आहे.
हां, हां.
स्नेहनामध्ये बाह्य बस्ती येतात, विविध बस्ती येतात, जसं जानूबस्ती, कटीबस्ती, हृदबस्ती, मन्याबस्ती.
हां, हां.
आणि स्वेदनाचे पण विविध प्रकार आहेत, जसं आपण आधी बोललो की पत्रपोटली स्वेद, कल्कपोटली, पिंड पत्रस्वेद असे भरपूर प्रकार आहेत.
हां, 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 हां.
शिवाय बाह्य स्नेहनामध्ये शिरोधारा, शिरोपिछू, शिरोबस्ती असे विविध प्रकार येतात.
हां, हां. हं, हं.
पंचकर्माला मिनिमम एक 7 दिवस आणि मॅक्झिमम एक 15 दिवस लागतात.
ओके.
पण पंचकर्मामध्ये काही असेही प्रकार आहेत जे एका दिवसात होऊ शकतं, जसं रक्तमोक्षणामध्ये लीच थेरपी एक आहे, कपिंग एक आहे, सिरावेध जसं आहे, विद्धकर्म आहे, अग्निकर्म आहे.
हां, हां, हां. हां, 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 हां.
हे जे काही प्रकार आहेत ते एका दिवसात होतात.
हां, हां, हां.
बाकी सगळ्यांना 7 ते 15 दिवस मिनिमम लागतात.
आता आपण सांगितल्याप्रमाणे वमन, विवेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण ह्या सर्व चिकित्सा कोणत्या आजारासाठी वापरल्या जातात?
वमन जे काही आहे, वमन जी मुख्य प्रक्रिया आहे ती शरीर शोधनाची प्रक्रिया आहे.
ओके.
ती जी आहे ती कफदोषासाठी वापरली जाते.
हां, हां, हां.
विरेचन जी काही आहे ती मेन, ती पण एक शोधनाचीच प्रक्रिया आहे, ती पित्तदोषासाठी वापरली जाते.
हां, हां, हां. हं, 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 हं.
वातदोषासाठी जी काही आहे ती बस्ती चिकित्सा वापरली जाते.
ओके.
आयुर्वेदाचा मेन सिद्धांत जो काही आहे तो दोषांवर आधारित आहे.
अच्छा.
आपलं शरीर हे वातपित्त कफदोषांनी बनलेलं आहे आणि जेव्हा शरीरात कफदोष वाढतो तेव्हा मग कफाचे व्याधी, जसं तमक श्वास झालं, जसं दमा लागणं झालं, श्वास लागणं झालं, हे आपल्याला कफामुळे होतं.
हां, हां, हां. हां. हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
जसं पित्त शरीरात वाढलं तर ॲसिडिटी होते किंवा डोकेदुखी होते किंवा चक्कर येते, हे पित्तामुळे होतात.
हं. हां, हां, हां.
आणि जर वात शरीरात वाढला तर विविध सांधेदुखी होऊ शकते किंवा वयोमानानुसार जे काही आजार होत असतात ते वातदोषामुळे होत असतात.
हां, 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 हां.
तर त्याच्यावर बस्ती चिकित्सा सांगितलेली आहे. जेव्हा आपलं रक्त हे दूषित असतं तेव्हा ते बाहेर काढणं आवश्यक असतं.
हां, हां.
हा पण एक आयुर्वेदाचा मेन सिद्धांत आहे.
हां, हां, हां.
आणि या सिद्धांतावर आधारित एक रक्तमोक्षण नावाची चिकित्सा आहे, ज्याच्यामध्ये आपण कपिंगद्वारे किंवा लीच थेरपीद्वारे किंवा शिरावेधाद्वारे रक्तमोक्षण आपण करतो.
हां, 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 हां. हं, हं, हं. डॉक्टर, आपण पंचकर्मातील बऱ्याचशा बस्ती या प्रकाराविषयी सांगितलेलं आहे, पण पंचकर्मातील बस्ती थेरपी याबद्दल आपण काय सांगाल आणि याचे फायदे काय आहेत?
पंचकर्मातली बस्ती थेरपी ही दोन प्रकारची असते, एक अभ्यंतर बस्ती, एक बाह्य बस्ती. बाह्य बस्तीमध्ये आपण जसं बोललेलो आहोत की कटी बस्ती, मन्या बस्ती, जानू बस्ती हे प्रकार आहेत. अभ्यंतर बस्ती जी काही आहे ती तिची डेफिनेशन अशी आहे की गुदमार्गाद्वारे विविध औषधी, काढे किंवा तेल गुदमार्गाद्वारे शरीरामध्ये आत आत म्हणजे मोठ्या आतड्यांमध्ये सोडणं, त्याला बस्ती असे म्हणतात.
हां, हां. हां, हां.
बस्तीचे जे प्रकार आहेत ते बस्तीचे प्रकार त्याच्यामध्ये आपण कोणती औषधी वापरतो त्याच्यावर डिपेंड आहे. जसं आपण औषधी काढे, मध, तेल, सेंधे मीठ हे जर वापरत असलो तर त्याला निरूह बस्ती किंवा आस्थापन बस्ती म्हणतात आणि जर तेल वापरत असो तर त्याला अनुवासन बस्ती असे म्हणतात.
ओके. हां, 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 हां. पण हे पंचकर्म उपचार केल्याने आजारावर कसे कार्य करते?
पंचकर्म करताना जे शरीर शोधनाच्या ज्या प्रक्रिया आहेत, जसं वमन आणि विरेचन, यामध्ये काय होतं की आपण जेव्हा वमन करतो तेव्हा शरीरातले दोष जे असतात ते आपण पूर्ण शरीरातून पोटामध्ये आणतो.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
विरेचनाने पण तेच करतो की आपण शरीरातले दोष जे काही असतात ते पोटामध्ये आणतो आणि वमनामध्ये उलटीचे औषध देऊन त्याला शरीराबाहेर काढतात, त्याला वमन म्हणतात.
हां, हां.
विरेचनामध्ये आपण औषधी देऊन ते पातळ संडासद्वारे किंवा लूज मोशन्सद्वारे बाहेर काढतो, त्याला विरेचन असे म्हणतात.
हां, हां, हां.
ते हे शरीर शोधनाच्या दोन प्रक्रिया आहेत. प्लस बस्तीमध्ये आपण काय करतो की बस्तीमध्ये विविध तेल काढे जेव्हा गुदमार्गाद्वारे सोडतो तेव्हा ते मोठ्या आतड्यात जातात. तर ते मोठं आतडं जे काही आहे ती आता एक संकल्पना आली गट ब्रेन.
हां, हां.
जसं आपल्या ब्रेन्समध्ये हजारो न्यूरॉन्स, मज्जातंतू असतात, तसेच आपल्या त्या मोठ्या आतड्यात पण बरेचसे मज्जातंतू असतात.
हां, हां, हां. हं, हं. हां, हां.
तर तिथे आपण जर समजा दिलं तर ते सर्व शरीरात पटकन पसरतं आणि त्याचा परिणाम आपल्याला मज्जातंतूपर्यंत पाहायला मिळतो. नस्य जी चौथी प्रक्रिया आहे, नस्यामध्ये आपण औषध हे नाकाद्वारे देतो.
हं, हं, हं.
आयुर्वेदामध्ये नासा जे आहे, नाक हे शिराचं द्वार म्हणलेलं आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे तिथे आपण जे काही औषध देतो ते शरीरात शोषलं जाऊन त्याचा परिणाम आपल्या खांद्याच्या वरच्या सर्व डिसीजमध्ये होतो. रक्तमोक्षणामध्ये आपण रक्त बाहेर काढतो शरीराच्या.
ओके.
आयुर्वेदाचा सिद्धांत आहे की जेव्हा आपण रक्त शरीराच्या बाहेर काढतो तेव्हा जे अशुद्ध रक्त आहे ते शरीराच्या बाहेर आधी पडतं.
हं, हं.
त्याच्यामुळे आपण लीच वापरून किंवा कपिंग वापरून किंवा मग व्हेनस पंक्चर करून म्हणजे शिरावेध करून रक्त शरीराच्या बाहेर काढतो.
छान माहिती सांगितली डॉक्टर आपण आयुर्वेदाविषयी. पण एखादा जुनाट आजार असेल जसे सोरायसिस, वंध्यत्व किंवा मानसिक रोगी किंवा अशा अनेक आजारावर सुद्धा पंचकर्म चिकित्सा फायदेशीर ठरू शकते का?
हो, नक्कीच फायदेशीर ठरू शकते. जसं की आता आपण सोरियासिस घेत आहोत तर सोरियासिसचे विविध असे प्रकार आहेत. सोरियासिस हा त्वचा विकार असा आहे की जो लव म्हणजे काय म्हणतात त्याला की लवचिक आहे.
चिवट आहे की तो नीट म्हणजे लवकर नीट होत नाही.
चिवट आहे. हां, हां, हां. लवकर नीट होत नाही. हां, हां.
त्याच्यामुळे आपल्यावर त्याच्यावर आपल्याला लाँग टर्म ट्रीटमेंट करावी लागते.
ओके.
जसं आपण पहिले वमन करतो, नंतर विरेचन करतो, नंतर बस्ती, नंतर रक्तमोक्षण आणि ह्या प्रक्रिया वारंवार करून रुग्णाची जोपर्यंत नॉर्मल स्किन होत नाही तोपर्यंत ह्या प्रक्रिया करत राहतो.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर एक रसायन म्हणून असतं ज्याच्यामध्ये आपण एखादं औषध रुग्णाला लाँग टर्मसाठी सुरू ठेवतो.
हां, हां, हां. हं. हं, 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 हं.
तर याचे पण एक्सेलंट रिझल्ट्स पाहायला मिळतात सोरियासिसमध्ये. सेकंड जे काही आहे वंध्यत्व. वंध्यत्वमध्ये primary infertility and secondary infertility असे प्रकार आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
तर या इन्फर्टिलिटीमध्ये काय असतं की स्त्री बीज कधी चांगलं नसतं, कधी पुरुष बीज चांगलं नसतं, कधी पुरुष बीज जे असतं स्पर्म त्याची मोटिलिटी व्यवस्थित नसते किंवा कधी कधी रुग्णाच्या गर्भाशयामध्ये प्रॉब्लेम असतो, तिथे ते इंडोमेट्रियम थिकनेस व्यवस्थित नसतो किंवा कधी कधी जे काही बाळाचं पोषण होणार असतं रसरक्ताद्वारे ते व्यवस्थित नसतं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हां, हां.
तर या सगळ्या ज्या काही स्टेजेस आहेत इथे आपलं पंचकर्म उत्तम कार्य करतं.
ओके.
अशात अनुभव असा आहे की बरेच लोक IVF करतात.
हं, हं, हं.
IVF एकदा, दोनदा, तीनदा, चारदा फेल होतं. मग असे रुग्ण आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्यांना आधी शरीर शोधनाची वमन, विरेचन, बस्ती अशा प्रक्रिया करून देतो आणि त्याच्यानंतर परत रुग्ण IVF करायला जातात आणि रुग्णाला प्रेग्नन्सी राहते आणि त्याचे एक्सेलंट रिझल्ट्स पाहायला मिळतात.
हं, हं, हं. हं. हां. हां.
तिसरं जे काही आहे मानसिक व्याधी.
हां. हां, हां, हां.
मानसिक व्याधी पण दीर्घकाळ चालणाऱ्या आहेत, त्या पण विविध प्रकार आहेत, त्याच्यामध्ये सिझोफ्रेनियापासून डिप्रेशनपर्यंत सगळे प्रकार आहेत.
हो, हो. हां, हां, हां.
यामध्ये कसं आहे की मानसिक तज्ज्ञांच्या देखरेखीखाली आम्ही पंचकर्म करतो.
डॉक्टर, खूप छान माहिती सांगितली, पण लहान मुलांना सुद्धा पंचकर्म करता येऊ शकतं का? शिवाय बेड रेस्ट करणाऱ्या रुग्णाला पण पंचकर्माचा काही फायदा होतो का?
नक्कीच लहान मुलांना आपण पंचकर्म करू शकतो. पंचकर्म जे काही आहे, जसं आत्ता मी सांगितलं की बस्ती हे 1 वर्षापासून पुढे करू शकतो आपण.
हां, हां, हां.
वमन नस्य हे 8 वर्षापासून पुढे करू शकतो.
हं. हं, हं.
तर आपण मुलांचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित करण्यासाठी आपण त्यांनाही शोधन प्रक्रिया आणि पंचकर्मातल्या मसाज, स्टीम ह्या प्रोसिजर्स करू शकतो.
हां, हां. हं, हं.
बेडरिडन जे रुग्ण आहेत त्यांचं जर समजा मलमूत्रावर कंट्रोल असेल आणि सेकंड थिंग त्यांना काही व्रण नसेल, बेड सोर्स नसतील, तर आपण त्यांनाही बेडरिडन पेशंटलाही पंचकर्माने फायदा मिळवून देऊ शकतो.
हां, हां. हां. हां, हां. खूप छान माहिती आपण सांगितली डॉक्टर पंचकर्माविषयी. पंचकर्म थेरपी एक प्राचीन आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती आहे. आयुर्वेदातील उपचार करून कोणतेही दुष्परिणाम होणार नाही. अगदी जुनी परंपरा असून संस्कृतमधील शब्द आयुर अर्थात जीवन आणि वेद अर्थात ज्ञान असा हा त्याचा अर्थ सांगितला गेलेला आहे. आयुर्वेद उपचाराबद्दल वेद पुराणामध्येही उल्लेख आढळतो. अशी एक पद्धत ज्याचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकता, ज्याचे नाव आहे पंचकर्म. याविषयी डॉक्टर शितल लोढा यांनी आज आपल्या कार्यक्रमात आपल्याला पंचकर्म आणि आयुर्वेदिक उपचार याबद्दल माहिती सांगितलेलीच आहे.
डॉक्टर, आज आपण वेळात वेळ काढून येथे आलात आणि पंचकर्म आयुर्वेदिक उपचार याबद्दल प्रेक्षकांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन विषय घेऊन पुढील भागात नवीन डॉक्टरांसह. तोपर्यंत पाहत राहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.